नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का Holi हा सण आपण का साजरा करतो? चला तर या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या मागचा इतिहास, तसेच Holi साजरी करण्याचा विधी आणि म्हणायचा मंत्र आणि होळीचे महत्त्व अशा सर्व महत्त्वाच्या विषयांवर बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे या वर्षीची Holi आपल्याला आध्यात्मिकरित्या साजरी करता येईल. बघा, सण साजरा करण्यामागील इतिहास आणि तो सण साजरा करण्याची पद्धत जरी भिन्न भिन्न असली तरी त्यामागील उद्देश सारखाच असतो. म्हणजे Holi हा सण पूर्ण भारतभरात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. तुमच्या भागात या सणाला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, पण आपल्या सगळ्यांचा सण साजरे करण्याचा उद्देश मात्र एक आहे, तो म्हणजे दुष्ट प्रवृत्ती आणि अमंगल विचार यांचा नाश करून सत्प्रवृत्तीच्या मार्गावर जीवन प्रवास करणे. तसेच वृक्षरूपी समिधा अग्नीत अर्पण करून त्याद्वारे वातावरणाची शुद्धी करणे हा सुद्धा आपला Holi साजरा करण्यामागचा एक उदात्त भाव असायला हवा. चला मग आता Holi इतिहासापासून का साजरी केली जाते त्या मागची एक कथा आपण बघणार आहोत. पूर्वी ढुंढा किंवा ढोंढा नामक एक राक्षसी गावात शिरून लहान मुलांना पीडा द्यायची. ती रोग निर्माण करायची. तिला गावाबाहेर हाकलून देण्याकरिता लोकांनी पुष्कळ प्रयत्न केले, पण ती जाईना. नगरातील मुलांना त्रास देणाऱ्या ढुंढा नावाच्या राक्षसिणीचा प्रतिकार कसा करावा याविषयी नारद मुनी सम्राट युधिष्ठिराला पुढील उपाय सांगतात. ते युधिष्ठिराला म्हणतात, नगरातील सर्व लोकांना तू अभय दे, त्यामुळे ते आनंदित होतील, त्यांची मुले आनंदाने घराबाहेर पडू देत अशी प्रार्थना कर. या कथेबरोबरच एक दुसरी कथासुद्धा आहे, ती भगवान शिवाशी संबंधित आहे. एकदा भगवान शंकर तपाचरणात गढले होते. ते समाधी अवस्थेत असताना मदनाने त्यांच्या अंतःकरणात प्रवेश केला. तेव्हा मला कोण चंचल करत आहे असे म्हणून शंकराने डोळे उघडले आणि मदनाला पाहताक्षणीच जाळून टाकले. दक्षिणेतील लोक कामदेव दहन प्रित्यर्थ हा उत्सव साजरा करतात. या दिवशी मदनाची प्रतिकृती करून तिचे दहन करतात. या मदनाला जिंकण्याची क्षमता होळीमध्ये आहे, म्हणून हा होळीचा सण साजरा केला जातो.
काही ठिकाणी ओरिसा भागामध्ये चैतन्यपंथी लोक कृष्णाच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढतात. प्रत्येक घरातील सुवासिनी त्या मूर्तीला अत्तर लावून गुलाल उधळतात, ऐपतीप्रमाणे दक्षिणा देतात. काही ठिकाणी लहान मुलांना कृष्णाची वेशभूषा करून त्याच्या भोवती टिपऱ्या खेळतात. तर अशी वेगवेगळ्या प्रांतामध्ये थोडीफार होळी साजरा करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. तुमच्याकडे यामधील कोणती पद्धत असते ती पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आपण साधारणतः महाराष्ट्रात होळी कशी साजरी करतो, आध्यात्मिकदृष्ट्या कशी साजरी करायला हवी ते बघू. होळी कुठे आणि कधी प्रज्वलित करावी? शक्यतो देवळासमोर किंवा सोयीच्या ठिकाणी पौर्णिमेच्या सायंकाळी होळी प्रज्वलित करायची असते. बहुधा ग्रामदेवतेसमोर होळी उभी केली जाते. तिची रचना नेमकी कशी असावी ते पण महत्त्वाचे आहे. पूजनाचे स्थान शेणाने सारवून तेथे रांगोळी काढायची. मधोमध एरंड माड किंवा ऊस उभा करावा. म्हणजे होळीमध्ये सुद्धा विशिष्ट लाकडंच जाळली जातात, कारण होळी जाळल्याने प्रदूषण न होता त्या लाकडांच्या धुराने वायुमंडल शुद्ध होते. म्हणजे यामागे सायंटिफिकसुद्धा एक विचार आहे. त्याच्याभोवती गोवऱ्या आणि सुकी लाकडी रचवावी. कर्त्याने म्हणजे जो मुख्य पुरुष आहे त्याने सुचिरभूत होऊन आणि देशकालाचा उच्चार करून सकुटुंबस्य मम ढुंढा राक्षसी प्रीत्यर्थम तत्पीडा परिहारार्थ होलिका पूजनमहं करिष्ये असा संकल्प करावा. नंतर पूजा करून नैवेद्य दाखवावा. हा संकल्प मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, म्हणजे ते तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा लिहून ठेवूनही म्हणू शकता, कारण संस्कृत भाषा ही देवापर्यंत पोहोचण्यासाठी थोडी सात्विक भाषा आहे. त्यामुळे जर आपण असंच्या असं म्हटलं तर अतिउत्तम, नाही म्हणू शकलो तर आपण मनामध्ये तसा भाव ठेवून प्रार्थना करू शकतो. ती मी प्रार्थना शेवटी सांगते, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघू शकता. त्यानंतर होलिकायै नमः असे म्हणून होळी पेटवावी. होळीला प्रदक्षिणा घालावी आणि पालथ्या हाताने बोंब मारावी. ही कृती का केली जाते ते सुद्धा मी पुढे सांगणारच आहे. होळी पूर्ण जळल्यानंतर ते दूध आणि तूप शिंपडून शांत करावे. श्री होलिका देवतेला पुरणपोळीचा नैवेद्य तसेच नारळ अर्पण करावा. जमलेल्या लोकांना त्याचा प्रसाद द्यावा आणि नारळ प्रसाद म्हणून वाटावा. संपूर्ण रात्र ही नामजप, नृत्यगान करत व्यतीत करावी, कारण ही पौर्णिमेची रात्र आहे. आता आपण होळीची पूजा करताना म्हणण्याचा मंत्र ऐकूया. अस्माभिर्भय संत्रस्तैः कृता त्वं होलिके यतः। अतस्त्वां पूजयिष्यामो भूते भूतिप्रदा भव. याचा अर्थ पण बघू. हे होलिके म्हणजे वाळलेली लाकडे आणि गोवऱ्या रचून जी पेटवलेली अग्नी आहे तिला उद्देशून आपण हा मंत्र म्हणतोय. आम्ही भयग्रस्त झालो होतो म्हणून आम्ही तुझी रचना केली, यामुळे आता आम्ही तुझी पूजा करतो. हे होळीच्या विभूती, तू आम्हाला वैभव देणारी हो. जर आपल्याला वरचा श्लोक म्हणता येत नसेल किंवा उपलब्ध नसेल तर आपण ही प्रार्थना लक्षात ठेवून होळी पेटवताना करू शकतो. आता हा झाला होळी दहनाचा विधी. याच्या दुसऱ्या दिवशी काय करतात ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर तेव्हा पण एक श्लोक आहे. प्रवृत्ते मधुमासे तु प्रतिपत्सु विभूतये कृत्वा चावश्य कार्याणि संतर्प्य पितृदेवताः वन्दयेत होलिका भूतिं सर्वदुष्टोपशांतये. ह्या श्लोक जो आहे हा पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तुम्हाला जर वाचायचा असेल तर वाचू शकता किंवा आता आपण अर्थ जाणून घेऊ. तो अर्थ आपण प्रार्थना स्वरूपात म्हणू शकतो. तो कसा आहे? वसंत ऋतूतील पहिल्या प्रतिपदेला समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी सकाळी प्रातर्विधी आटोपून पितरांना तर्पण करावे. त्यानंतर सर्व दुष्टशक्तींच्या शांतीसाठी होलिकेच्या विभूतीला प्रार्थना करावी. म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी पितरांना तर्पण करण्याचं खूप महत्त्व आहे. पितरांचा आशीर्वाद असल्याशिवाय आपल्याला देवतांचा आशीर्वाद मिळू शकणार नाही, म्हणून पितरांना पण तृप्त करणं आवश्यक आहे. तर्पण म्हणजे हातामध्ये जल घेऊन अष्टतळामध्ये ते सोडायचं आणि पितरांसाठी प्रार्थना करायची किंवा दत्ताचं नामजप करायचा. याप्रमाणे मी थोडक्यात इथे तर्पण कसं असतं ते सांगितलं, पण आणखी आपण तर्पण कसं करतात ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये वगैरे जाणून घेऊ. पण सध्या आता आपण होळीविषयी जाणणार आहोत, अन्यथा हा व्हिडिओ आपला खूप लांब होईल.
होळीच्या विभूतीला वंदन करताना कोणता मंत्र म्हणावा? वन्दितासि सुरेन्द्रेण ब्रह्मणा शङ्करेण च अतस्त्वं पाहि नो देवी भूते भूतिप्रदा भव. हे विभूती देवी, तुला ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेवही वंदन करतात. त्यामुळे हे देवी, तू आमचे रक्षण कर आणि आम्हाला वैभव देणारी हो. बघा, तुमच्या मनात प्रश्न आला असेल की होलिका कोण होती, होलिका हे नाव कसे आले? तर काही कथांमध्ये ऐकलं असेल, होलिका ही प्रल्हादाची आत्या म्हणजे हिरण्यकश्यपूची बहीण एक राक्षसिणी होती. पण इथे जे होलिका म्हणून आलं आहे ते त्या राक्षसिणीला उद्देशून नसून पौर्णिमेची जी रात्र आहे, फाल्गुन पौर्णिमेला उद्देशून होलिका असे म्हटले आहे. म्हणजे फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी जे लाकडे रचून होम करतात म्हणून या तिथीला होलिका म्हणतात. मी मघाशी म्हटले होते की होळीला बोंब मारतात, तर त्याचं कारण आत्ता बघणार आहोत आपण. मनातील दुष्ट प्रवृत्ती शांत होण्याकरिता हा विधी आहे. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्व फाल्गुनी नक्षत्र येते. त्या नक्षत्राची देवता भग ही आहे. तेव्हा भगाच्या नावाने बोंब ठोकायची ही एक प्रकारची पूजाच होय. तो त्या देवतेचा सन्मानच समजावा. त्यामुळे याला शास्त्र आहे, ही विकृती नाही. पण काही ठिकाणी याचा अतिरेक केला जातो किंवा याला एक कुप्रथा म्हणून ठरवले जाते. पण आता मला आशा आहे की हे कारण जाणून घेतल्यावर आपल्याला याचं शास्त्र आणि महत्त्व पण कळलं असेल. बघा, होळी ही आध्यात्मिकरित्या, सामाजिकरित्या जशी महत्त्वाची आहे तशीच ही आयुर्वेदानुसारही महत्त्वाची आहे. कारण थंडीच्या दिवसात शरीरात साठलेला कफ दोष होळीच्या काळात सूर्याच्या उष्णतेमुळे पातळ होतो आणि त्याच्यामुळे विकार उत्पन्न होतात. होळीच्या औषधी धुरामुळे कफ न्यून होण्यास सहाय्य होते. सूर्याच्या उष्णतेमुळे पित्त काही प्रमाणात वाढते. गाणे, हसणे आदींनी मन प्रसन्न होते आणि पित्त शांत होते. होळीच्या वेळी म्हटलेल्या रक्षोघ्न मंत्रांनी वाईट शक्तींचा त्रासही न्यून होतो.
म्हणजे होळीमध्ये कचरा, प्लास्टिक असे घातक पदार्थ जाळायला सांगितलेले नाही. उलट औषधी वनस्पतींची वाळलेली लाकडे वापरायला सांगितली. त्यामुळे इथे कोठेही पर्यावरणाला हानी होईल किंवा वृक्षतोड होईल किंवा प्रदूषण होईल असा यामागे बिलकुलच उद्देश नाही. या उलट वातावरण आणि आपल्या आरोग्याला पूरक अशी ही होळी असते. त्यामुळे जे काही आपल्या समाजात बुद्धिभेद करताना दिसेल तेव्हा आपण सतर्क राहायला हवं. चला तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करा, म्हणजे त्यांची पण होळी अशी चांगली साजरी करता येईल त्यांना. आणखीन होळीच्या एक निमित्ताने आपण एक ठरवू शकतो की या होळीमध्ये आपले दोष, व्यसने आणि वाईट सवयी यांना घालवून सद्गुण अंगीकारूया. या व्हिडिओमध्ये एवढेच. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण rangpanchami चाही असंच महत्त्व वगैरे जाणून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांना होळीच्या शुभेच्छा.